नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील पिंकीचा विजय असो या मालिकेतील अभिनेता विजय आंदळकर यांच्या बाबतीत एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. विजय आंदळकर यांचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात विजयला बराच मार लागला आहे. सोशल मीडिया अकाउंटवर विजयने आपल्या अपघाताची माहिती चाहत्यांपर्यंत पोहोचवली आहे. पिंकीचा विजय असो या मालिकेतून तो युवराजच्या भूमिकेत घराघरात पोहोचला. या मालिकेतील पिंकी आणि युवराजची जोडी प्रेक्षकांमध्ये विशेष हिट ठरली होती. या अपघातात विजयच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याला मुक्का मार देखील लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मालिकेच्या शूटिंग आटपून घरी जात असतानाच विजयच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात गाडी बऱ्याच अंतरापर्यंत घसरत गेल्याने त्याच्या हाताला गंभीर जखम झाली असून शरीराच्या इतर ठिकाणीही त्याला मुकामार बसला आहे. त्याच्या अपघाताची माहिती मिळताच चाहत्यांनी त्याला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे. अभिनेता विजय आंदळकर हा सध्या मृणाल दुसानिसच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत महत्त्वपूर्ण पात्रात झळकत आहे. तर अभिनेता विजय आंदळकर हे लवकरात लवकर बरे व्हावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.